ही तीन दृश्य सध्या बीड जिल्ह्यात चर्चेत आहेत. मंत्रिपद गेल्यानंतर दिसेनासे झालेले dhananjay munde आता बीड जिल्ह्यात वावरू लागल्याची ही दृश्य आहेत. santosh deshmukh हत्या प्रकरण, खात्यांतर्गत भ्रष्टाचाराचे आरोप आणि कौटुंबिक पातळीवर करुणा शर्मा यांच्यासोबत सुरू असलेला संघर्ष यामुळे dhananjay munde वादात अडकले. अखेर त्यांना आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. त्यानंतर dhananjay munde कुठेच दिसत नव्हते. अखेर मुंडे इगतपुरीच्या विपश्यना केंद्रात गेल्याची माहिती अंजली दमानिया यांनी जगाला दिली. यानंतर आता dhananjay munde परतले आहेत. बीडमध्ये आल्यानंतर त्यांनी सगळ्यात आधी भाजप नेते आर टी देशमुख यांच्या निवासस्थानी भेट दिली. लातूर जिल्ह्यातून परतत असताना आर टी देशमुख यांचं एका कार अपघातात निधन झालं होतं. मुंडेंनी देशमुख यांना आदरांजली अर्पण करत कुटुंबियांची भेट घेत सांत्वन केलं. यावेळी मुंडे सुद्धा भावूक झाले होते. आर टी देशमुख यांनी गोपीनाथ मुंडे तसंच पंडित अण्णा मुंडे यांच्यासोबत काम केलं होतं. त्यानंतर मुंडे हे परळी मतदारसंघाच्या दौऱ्यावर गेले. यावेळी त्यांनी फड आणि चाटे कुटुंबियांच्या घरी भेट दिली. यानंतर मात्र dhananjay munde आमदार म्हणूनही ॲक्टिव्ह झाल्याचं पाहायला मिळतंय. परळी शहरातील मलिकापुरा भागातील तरुण अझहर खान यांचा महावितरणच्या तारेचा करंट लागून मृत्यू झाल्याची माहिती त्यांना मिळाली होती. मुंडे यांनी त्यांच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतली. अझहर खान यांचा मृत्यू हा उघड्या पडलेल्या तारेचा करंट लागल्यानं झाल्याचं समजताच dhananjay munde यांनी तात्काळ त्या ठिकाणी महावितरणच्या अभियंत्यांना बोलवून आर्थिक मदतीचा प्रस्ताव तात्काळ शासनाला पाठवण्याची सूचना केली.
तुम्हाला माहिती आहे, आपण वायर कट करून तसंच ठेवलं की त्याच्यामुळे याचा मृत्यू झाला.
नाही नाही.
इथे प्रपोजल पाठवा मदतीचं.
काकांसोबत मी पण
हा
ते सगळं चालू आहे.
हा
आज काकांची मदत म्हणून आज वीस हजाराचा चेक द्यायचा होता.
हम्म.
काकांना दिलं, तो ऑनलाईन देऊन टाकतो.
देऊन टाका. प्रॉब्लेम
जे आहे त्याच्यातून जरी काही दिले असतील तर जे काही सी आर तो घेऊन
से पॉझिटिव्ह घ्या, त्यांना सांगा की मदत करायची.
हो.
मी माझ्या वतीने जी काय मदत करायची ती करेलच. हा फार होतकरू पोरगा होता. मला भयंकर वाईट वाटायला लागलं की चांगली माणसं कशी काय द्यायला मला असं जिजाचं तसं झालं.
वन ऑफ ॲसेट ना. हो.
आणि ते पंधरा कोटीचं अपग्रेडेशनचं आणि स्ट्रेंथनिंगचं प्रपोजल तयार करा, मी तुम्हाला पैसे देतो नंतर.
डिटेलच घ्या सगळं आउटस्कर्ट.
ते आता तुमच्या हातानेच होऊ दे पंधरा कोटीचं काम.
असं आउटस्कर्ट पण त्यांनी घेतलं पाहिजे डिटेल सगळं म्हणजे
हा, सगळं सगळं आउटस्कर्ट्स पण घ्या सगळं.
परळीच्या आजूबाजू सहित, आजूबाजू सहित सगळं.
दोन तीन बस्त्या आहे. आम्ही सगळी मदत करू त्यांना. आपण सगळे.
हो, पण आजूबाजू सहित सगळंच.
खूप जुनी लाईन झाली सर.
भले ते ग्रामीण भागामध्ये येत असेल, शहरात येत नसेल, तरी तुम्ही ते घ्या.
रामनगर, शाहूनगर.
मी सांग,
आणि खूप जुनी लाईन झाली, जायची एक वर्ष लाईन झाली, ती तशीच आहे लाईन.
तुम्ही प्रपोजल तयार करा, ओव्हरऑल सगळं आहे त्याच्या सहित करा, मला एकदा दाखवा. मी मी लगेच राजपूत कडून सी कडून वरती पाठवून पंधरा कोटी रुपये तुम्हाला मंजूर करतो. कारण आपण पहिलं प्रपोजल गेलेलं आहे, पण बरेच.
एकीकडे धनंजय मुंडेंनी मतदारसंघ पिंजून काढायला सुरुवात केली आहे, तर दुसरीकडे पंकजा मुंडेंसोबतही ते बीडमध्ये वावरू लागले आहेत. गोपीनाथ मुंडे यांच्या स्मृतिदिनानिमित्त dhananjay munde हे गोपीनाथ गडावर गेले. तिथं पंकजा मुंडेंसोबत ते पूर्ण वेळ होते. यानंतर त्यांनी पंक्तीत एकत्र जेवणही केलं. dhananjay munde यांचं काय होणार, त्यांची राजकीय कारकीर्द संपली का, अशी चर्चा राजकीय वर्तुळात असताना मुंडे आता ॲक्टिव्ह झाल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळंच धनंजय मुंडेंबाबत आता पक्षाचे अध्यक्ष अजित पवार हे काय निर्णय घेतात याकडे सगळ्यांचं लक्ष असेल. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय? कमेंट नक्की करा आणि लोकमत सबस्क्राईब करायला विसरू नका.